जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आज आता आम्ही सातारमध्ये उतरलोय, निघालोय आता क्लासला. बघा इथं पोरं आहेत.
पेट्रोल संपलं, पेट्रोल टाकायला.
आता क्लासला निघालोय, इंग्लिश टायपिंगचा क्लास लावला आहे आम्ही. तर जाऊ क्लासला. तरी अजून उजाडलेलं दिसत नाही आम्हाला, अंधारच दिसतोय सगळीकडे.
नुसती हवा, नुसता धूर. कसं माहितीये का, फापट पासार नुसताच असा आडवा तिडवा.
क्लासमध्ये का मॅडमांना पण घे.
क्लासमध्ये गेल्यावर गोलीगत नुसतं टायपिंग करायचं कसं त्यांना तर माझं
दिवसाची सुरुवात आता महाराजांच्या दर्शनानं करूया आपण. पवई नाक्यावर आलोय आपण. आपण आता पवई नाक्यावर वरील महाराजांच्या पुतळ्यापाशी पोचलोय बघा. दिवसाची सुरुवात महाराजांच्या दर्शनानेच करायची. आता क्लासला जाऊया आपण. क्लासमध्ये पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, आता निघालोय क्लासला आम्ही.
भारी वाटते सातारा.
स्वर्ग आहे
सातारा स्वर्ग आहे सातारा. हा, संपला विषय.
पोरा, नीटचा गाड्या येते त्या.
मरची रे हळू.
उघडला सगळं एवढ्या लवकर क्लास?
काय मग कुठला उघडते?
मॅडम आली असते.
नाही, आपण गेलो स्वतः.
एवढ्या लवकर नाही, सव्वा सातला मॅडम येते त्या. बाहेर बघू आपण क्लासमध्ये जाऊ.
बुलेट, आपली बुलेट, मॅडम बुलेट घेऊन येते ती कशी.
कसा आहे प्रवीण बाईंचा नाद, गाड्या येते ते मग नाद रस्त्याला कळलं का? प्रथमेश भाई आज गप आहेत, गाराटली दिलंय आज.
आता कसं आमची बुलेट ती मागे म्हणून चालत निघाली, घ्या समजून. बुलेट इथं मागे.
तिथं मारुती मंदिर आहे बघा. आता इथं पाया पडून जायचं क्लासला.
आता आम्ही क्लासच्या खाली पोचलेलो आहे, आता वर जातोय क्लासमध्ये.
आम्ही बी येतोय, तुम्ही बी या. संपला विषय. ऐ, या म्हटलं की लगेच येऊ नका, त्या आम्हाला वैताग येतो इथून. आणि तुम्ही कुठं येताय? आपले होतो लावा तसं लावा तसं काय आमचं काय नाही, नुसता जरा शिद्या नुसत्या.
हं. तुम्हाला कोणाला जर लावायचा असेल क्लास तर लावू शकता.
एकदम भारी.
क्लासमध्ये एक नंबर शिकवते ते.
मॅडम मॅडम माझ्या बी एकदम
बघा हा आमचा क्लास
मॅडम
कसा आहे, आतनं नुसता स्वर्ग.
मुलीगत जाता
हे आमच्या सिद्धी मॅडम,
थेट स्वर्गात.
हे आमच्या सिद्धी मॅडम आम्हाला रोज गाडी लावायला लावते,
सिद्धी मॅडमचं दर्शन झालंय पहिल्यांदाच.
शुभ सकाळ.
हे बुल आमच्या बुलेटचे मानकरी, आमच्या आमच्या बुलेट गाडीचे मानकरी.
ए
ब्लॉक करायची आहे रोजच.
अरे वा. आपल्या बॅगचा संभय बनवायचा.
हो, आम्ही आता
अरे पहिल्या वस्तू करायला पाहिजे होता.
धिन धिना धिना धिन धिना.
गाडीचा पण घेतलंय. हे आमची गाडी लाव गाडी लावायला लावती ती, असं करायला लावती.
यावेळेस दिसेल.
हे बघा रुशांत भाऊ,
शेठ नमस्कार,
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आता तर आम्ही चौघ पाच जणच आहे इथं. परत पोरं आल्यावर दाखवतो सगळ्या व्हिडिओत.
चला मी फोन करते मग.
केला केला फोन सरांना.
वाव मस्तच.
तुम्हाला जर कुणाला लावायचा असेल क्लास तर आदर्श कॅम्प्युटरमध्येच लावा, इथं एक नंबर शिकवते ते. करा चालू.
आपली बटन उघडायची.
अरे ते सी पी ओ चालू कर की.
करायचं बाबा भाई का नाही तुला
धिन धिना धिना धिन धिना.
होय क्लासमध्ये आला आता निवांत क्लासच कर, कळलं का?
संपला की विषय.
डोका.
नको रे, आता मला कॅम्प्युटर दाखवायचा आमचा. आम्हाला येत तर नाही काय, पण तरी यावं लागतो.
हे काही करून घ्या आता मॉक टेस्ट आहे.
कसं आहे आमचं सर,
काय झाले?
कसं आहे आमचं सर? मॅडम याच्या आधी सर शिकवायला सुरुवात करते. आता काय करायचं, काय बोलू शकत नाही आम्ही.
हे मॅडम आले, फोन कुठले आले? फोन आले बघ.
हे टाळ्या टाळ्या टाळ्या.
हे घे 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 लवकर घे, थांब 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 थांब.
पल्लवी मॅडमचं पण आगमन झालेलं आहे आता. हो मॅडम बघा इकडं.
झालं की धिन धिना धिना धिन धिना. आज
प्रथमेश भाऊने आता मुळाक्षर बाराखडी घेतली आहे. मॅडमचं क्लासमध्ये स्वागत झालंय.
बास की आता बाबा.
Shiv हे बघा आपला Vloger wala Shiv. काय चाललंय बाबा तुझं?
क्लास पण भारी आहे, क्लासच्या मॅडम पण भारी आहेत.
आता काय करायचं काहीतरी सांगितलं मॅडम.
तुम्ही अवश्य क्लास लावा क्लासचं.
काय बा
प्रवीण, भूषण, ठीक आहे ना, बसा. मी सांगते टाईप करायचं वर्ड मध्ये.
अहो, ही चालूच आहे का?
बाळा, होतं ना चालू? मागचं बटन दाबलेस का?
बाळा
अहो, दाबले हो मॅडम.
ती बघ की चालू आहे का?
तुला कळत नाही काय? तीन
गपरे डुसक्या, मला जिवाळी निघाली.
दुसऱ्या
दहावीला काय तीन वाजता जातोय आम्ही, तीन वाजता असतो का?
तीनला पण आहे का मेरे?
तू तुझं पाहिजे का?
साडेतीनला आहे.
अरे आम्ही घरी किती तीनला पण जाऊन आम्ही घरी किती बाहेर जाऊ दे, इथं राहतो की संध्याकाळी हात मित्र झोपतो इथं आपला आम्ही. तुला बरं वाटतं ना, आम्हाला बरं वाटतं.
स्टडीज झोप.
हा
काय प्रश्न मॅडम त्यांना?
आता मला आता बिर्याणी आणली बघा, हे पण खायची मला
हा, म्हणजे प्रत्येक मुलाचा आयडिया असतो ना.
ए
डोळ्याची आणली ती.
चिंता नाही करणार.
मिस हवा
ही बघा
काय आणलंय? व्हेज की नॉन व्हेज?
बिर्याणी आज जाऊ दाबेली खायला नक्की.
बिर्याणी म्हणते.
आज आण आज येणार तीन वाजता.
तू गप.
प्रथमेशला सगळ्यांची काळजी.
तो माणूस काय कर कोपत गेला का?
आता बनवून चाललंय गोवा आहे.
बघ की तर. Vloger wala Shiv.
मम्मीने केली आणि मी पण वर नोकरी टाकले.
ए सातशे प्रेझेंट द्या.
चौका
निधी, रुशान,
हाती.
रेणुकाताई, उज्ज्वलाताई, सायली, आराधना, सागर, रोहित, साई, शिवम.
टायपिंग करायचं राहिलं बाजूला आणि हे सारखं इकडून तिकडून इकडून तिकडून हिंडतंय बघा, हाय का?
चालायचं होते तेवढं मला नाही करत.
मग सारखा फिरतो का ते कर की व्हायच तरी.
जोरातच करायचे आपण, सुट्टी नाही, तीन तास नॉनस्टॉप.
हम्म.
नको जाऊ दे.
काय काय करतोय ना?
ते हसते म्हणत कागद टाकली ती.
हम्म.
टायपिंग करा तुम्ही दोघं असं करत बसता मग मॅडम चिडते.
तर काय का खरं
सिरियसली झालं.
कसं चाललंय बघा बाहेरचं. राहिलं टायपिंग राहिलं करायचं, सगळं दुसरं बघायचं. चला आता खाली क्लासला निघालोय. जरा मॅडम लेक्चर घेतायत आमचं. परीक्षा जवळ आली ना, मग त्या परीक्षेचं लेक्चर घेते ते.
हो
तर बघा ह्या रूमात
दगाबाज रे किती सुंदर. हे बाबा, माहिती नाही, भारी दिसतो. चल, मला बघू दे एकदा.
तिथं आता लेक्चर घेतात मॅडम.
ए, पुढे बसा ना, बसा ना, खायची तर चार मिनिटं बोली.
दगाबाज रे.
शांत आहे तुम्ही, शांत आहे.
टेन्शन आले परीक्षेचं.
अहो, लोड घेताय मॅडम, माहिती की.
हो. मला झोपा, मी सकाळी चार वाजता उठते.
एवढे टेन्शन घेऊ नका, लोड कमी झाला जरा, म्हणजे दुखायला लागले.
अरे बाय बाबा.
ब्लड प्रेशर वाढायचा. हे बघा.
ते ती दोन नंबरचं बटन बंद कर.
हे बघा, आमचा शुभम दादा आलेला आहे आणि त्याच्या मागे ऋतुजा दिदी आलेली आहे.
इकडून दोन नंबरचं बटन बंद कर.
ओ शुभम भाई, बघा इकडे.
ऋतुजा दीदीचं हार्दिक हार्दिक स्वागत. तिला घे, तिला घे तिकडे.
दगाबाज. बरं, थांबलो हले चांगलं.
ना सगळ्यांना देणार आहे नंतर मी येणार.
हा, मग मग ठीक आहे. धन्यवाद, फार फार धन्यवाद.
नंतर त्यांनी पहिली स्टेप काय दिलंय? सब अं, त्यांनी जे सांगितलं ते आपण फॉलो करायचं आधी, नंतर आपण हे बघू. त्यांनी काय केलंय, डेट नंतर एक एंटर दिला.
तू नव्हती म्हणते दिदी.
मला काय ना म्हणलं, खावायची सगळे खाऊन टाकले माहिती आहे.
आई शपथ
तरी आमचं लेक्चर आता संपलेलं आहे. आता वर टायपिंग करायला निघालोय आम्ही.
तुला ते आता आणलेत का?
नाही, अ, खरंच नाही तर.
काल मेसेज केला होता ग्रुपवर.
क्लास आता संपलेला आहे, आता आम्ही निघालोय घरी. कटाळा आलाय लय.
आज क्लास म्हणजे पेपर नुसता ध्यान लावते ती हा. बाग काय
बेकार, आज लय उशीर केलंय, पण कटाळा निबार आलाय.
बाग काय.
आता घरी जाऊन नुसतं झोपणारच बघा.
सात वाजता आलो ना सकाळी.
सकाळी सात वाजता आलेलो, आता बारा वाजलेत, तरी आम्ही इथं क्लासमध्येच आहे.
सात वाजता आलो, आता निघालो. हे बघा, सतरा मिस कॉल आहे, सतरा मिस कॉल. का बॉम्ब लायचं का?
लय जणांचा फोन येऊन गेलं, पण काय फोन सायलेंट होता, त्यामुळे काय कळलं नाही. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
भुका लागली ती, जेवणा पाण्याचं बघितलं पाहिजे काहीतरी. बेकार आहे, अंगाची काढ झालेली.